हाय, हॅलो, नमस्कार. आज आहे सव्वीस जानेवारी आणि आजचा वार आहे शुक्रवार. आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे.
सरळ उभं राहा की अरू.
तर सकाळची वेळ आहे, सकाळचे पावणे सात वाजत आहेत.
तलवार घे, तलवार कुठे आहे बघ तुझी
आम्हाला जायचं आहे स्कूलमध्ये.
तलवार. कसं घेणार, कसं बोलणार?
नाही, तसं नको, हातातच घे.
हां, हातात असंच तिरकी लावायची असती. हां,
इकडं बरं, इकडं बरं दिसते मग ते.
असं लावू का?
इथं उभे राहा अशी.
मैं मेरी झाशी नहीं दूंगी, नहीं दूंगी, नहीं दूंगी.
कसं?
हम्म.
पुन्हा एकदा.
मैं मेरी झाशी नहीं दूंगी, नहीं दूंगी, नहीं दूंगी.
बर, छान.
तर गौरांगला खूप थंडी वाजत आहे, आर्याला पण थंडी वाजत आहे, खूपच थंडी आहे सकाळची. आम्ही तयार झालेलो आहोत, सात वाजता निघालेलो आहोत शाळेमध्ये. तर व्लॉग कंटिन्यू पहा.
कसं वाटतंय अरू?
हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा, अभिलाषा यांची धरिता कुणी नजर वाकडी करी.
तर बघा इकडे स्कूलमधून नऊ वाजता मी आले आणि लगेच पुरणाची डाळ इथे लावायला घेतली आहे. साधारण पाव किलोपेक्षा जास्त ही डाळ आहे. तर तीच मी आधी म्हटलं कुकरला लावून घ्यावी आणि मग आपलं चेंज वगैरे करावं, कारण अजिबात वेळ घालवायला नको, लवकर स्वयंपाक आवरायला हवा आहे. साडे अकरापर्यंत जरी झालं तरी.
भूक वगैरे लागते मुलांना. आणि आज का पोळ्या के करणार आहे हे तुम्हाला पुढे मी सांगतेच, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि एक लाईक करायला विसरू नका. तर इथे बघा, हा आहे ब्लाऊज मी शिवलेला आहे. मागच्या महिन्यात आमचं जेव्हा गॅदरिंग होतं त्यावेळेला ही नवीन डिझाईन आहे, म्हणजे मी स्वतःच मनाने केलेली आहे. आणि ह्या पफ स्लीव्ज ह्या नवीन निघालेल्या आहेत, तर ह्यासुद्धा ट्राय केल्या आणि एकदम परफेक्ट अशी छान डिझाईन झाली. तर मला नक्की कमेंट करून सांगा कसं झालेलं आहे. आणि इथे बघा, आम्हाला स्कूलमध्ये म्हणजे यांना गोळ्या दिलेल्या होत्या लेमनच्या आणि चॉकलेट, तर ते खायचं चाललेलं आहे आणि आर्याचं चाललेलं आहे बांगड्या वगैरे काढायचं. तर इकडे म्हणलं आधी चेंज वगैरे केल्यानंतर डाळ होत आहे, शिजत आहे म्हणजे कुकरला, तोपर्यंत दुधाची साय वगैरे काढून घ्यावी. तर तेच इथे चाललेलं आहे. आणि गौरांगला मी पाठवलेलं होतं मेडिकलमध्ये, तर ओ आर एस आणण्यासाठी. ओ आर एस हे डिहायड्रेशनसाठी वापरलं जातं, तर मलासुद्धा त्यासाठीच वापरायचं आहे, म्हणजे घेणार आहे मी.
तर बघा, वे ओ आर एसचं पाकिट आणायला लावलं गौरांगला, कारण असं ओ आर एस कशासाठी, तर पोट दुखत आहे त्यासाठी मी आणायला लावलेलं आहे. माझं पोट दुखत आहे, सकाळपासूनच दुखायला लागलेलं आहे. तर घेतलं की बरं वाटतं मला, म्हणजे आहे म्हणजे हा उपाय मी करते त्यामुळे वाटतं बरं मला. त्यामुळे मी आता दिवसभर फक्त पाणी पिणार आहे. बघा, आमच्या इकडे प्रचंड थंडी आहे आणि तुमच्याकडे थंडी काय म्हणते हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर प्रचंड थंडी आहे. आज पुरण का घातलेलं आहे ते सांगते. तर संक्रांतीला माझं राहिलेलं होतं, मला तेव्हा करायचं नव्हतं, त्यामुळे आज आम्ही म्हणलं अनायसे पाकाने आहे, म्हणजे नैवेद्यही होईल आणि संक्रांतीचं राहिलेलं सुद्धा होईल. तर सुगडाची सुद्धा पूजा करायची आहे, तर ती संक्रांतीची पूजाही आज करणार आहे आणि पोळ्याचा नैवेद्यही होईल. त्यानंतर दुपारी थोडं यात्रेतही फिरायला जाणार आहे. तर बघूया आता कसं कसं होतंय, ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा.
तर इथे बघा, मी आता कणिक मळून घेतली. कणिक मळताना आपण ज्या पद्धतीने म्हणजे जे नेहमीची कणिक मळतो त्यापेक्षा किंचितशी सैल अशी कणिक पोळ्यांसाठी मळायची असती. आणि साधारण मोठे दोन चमचे एवढं तेल पूर्ण या कणकेमध्ये मुरवून घ्यायचं असतं, किंवा शेवटी ज्यावेळेला आपण कणिक एकदम मुरडून घ्यायची आणि एकदम अशी एकजीव करून मळायची, म्हणजे छान पोळ्या होतात, मऊसूद अशा पोळ्या अगदी विरघळतात तोंडामध्ये अशा पोळ्या होतात. तर कणिक मळल्यानंतर इकडे मी करत आहे देवपूजा, म्हणजे ही जी सुगड आहे संक्रांती म्हणतात त्याला, तर त्याची पूजा इथे करत आहे. आता जे काय अवेलेबल होतं तेवढ्यातच मी हे करत आहे. संक्रांतीच्या वेळेला सगळी तयारी केलेली होती, पण त्यावेळेला राहिली पूजा करायची. तर आता जे काही जे मिळालं तेवढंच घातलेलं आहे, चार पाच वस्तू आणि पूजा केलेली आहे. तर या संक्रांती अगदी साध्या प्रकारच्या आहेत, कुंभाराकडनं आम्ही घेतो. पुढच्या वर्षी पण मी कलरफुल आणणार आहे, बघूयात आता. छोटीशी रांगोळीही काढून घेतली संक्रांती पुढे आणि उदबत्ती दिवाबत्ती वगैरे केलं आणि आता पोळ्या झाल्यानंतर मग त्याचा नैवेद्य दाखवणार आहे. तर बघा छान अशी साध्या पद्धतीची पूजा केलेली आहे. फुले काही मिळाली नाहीत. तर आता पूजा झाल्यानंतर इकडे कुकर म म्हणजे डाळ झालेली होती, शिजून झालेली होती, कुकरही थंड झालेला होता. तर इथे बघा इथे छान अशी मऊसूद डाळ अगदी शिजलेली आहे, परफेक्ट, अगदी म्हणजे हातावर घेतले की एकदम स्मॅश लगेच होती अशा प्रकारे. आणि गूळ त्याच्यामध्ये बघा जेवढे म्हणजे दोन वाट्या गूळ सॉरी दोन वाटी डाळ असेल तर अर एक वाटीला थोडा जास्त गूळ असा मी घालत असते, म्हणजे दीड वाटी म्हणलं तरी चालेल. त्यामुळे गोडसर अशी पोळी लागते. तर इथे गूळ असा बारीक चिरून घेत आहे मी. आणि मला आधी वाटलं हा चिकी गूळ आहे का काय, पण नाही, व्यवस्थित होता गूळ, त्यामुळे घाबरत घाबरतच घातला असं म्हणायला हरकत नाही. तर बघा इथे छान असं पुरण शिजत आलेलं आहे, अगदी मऊसूद टेक्स्चर हे दिसतच आहे बघा. करतानाच मऊसूद टेक्स्चर आणि त्यानंतरसुद्धा खूप छान. आणि हे बघा कट कटा म्हणजे कटाची आमटी करण्यासाठीचं हे जे पाणी असतं डाळीचं ते काढलेलं आहे.
काय कुठं लक्ष आहे? पेपरमध्ये लक्ष द्यायचं. का?
तर आर्या गौरांगचा चाललेला आहे पेपर सॉल्विंग. आणि इकडे मी पुरणसुद्धा बारीक करून घेतलं, मी मिक्सरलाच केलं. माझ्याकडे काय ते पुरण जाळी आहे पण पुरण यंत्र नाही आहे आणि ते जाळीवरती वेळ लागतो, त्यामुळे मी आपली मिक्सरला करून घेते. छान होतं, मऊसूद होतं. तर आता इकडे मी पोळ्या करून घेत आहे, खीर वगैरे केली. पोळ्याच्या नैवेद्याच्या ताटासाठी कायम खीर करावी कोणती तरी, तर मी कायम शेवयाचीच खीर करते. आणि इकडे मस्त असा उंडा करून घेतला बघा, खूप छान पोळ्या झालेल्या आजच्या आणि छान फुगतही होत्या, अगदी मऊसूत म्हणतात ना सेम त्या पद्धतीच्या झालेल्या होत्या आणि खूपच छान. तर बघा इकडे व्यवस्थित असा उंडा भरून पुरण त्याच्यामध्ये अगदी गच्च भरून एवढं पुरण मी त्याच्यामध्ये घात घालते आणि व्यवस्थित आत प्रेस करून पुरण वरून व्यवस्थित पॅक करायचं. एका बाजूला आमटीही होत आहे तर आणि एका बाजूला पोळ्या करत आहे. तर बघा व्यवस्थित उंडा असा बंद करून घ्यायचा, सेम मोदकासारखा आपण करतो आणि असं प्रेस करायचं म्हणजे सगळीकडे कडेपर्यंत पुरण जातं आणि जरी पोळी आपण म्हणजे मोठी लाटली तरी पूर्ण कडेपर्यंत ते पसरलं जातं. तर अशा प्रकारे थापून घ्यायचं हातावर, कधीसुद्धा थोडीशी मोठी करायची पोळी हातावरती आणि मग लाटायला घ्यायची, त्यामुळे छान सगळीकडे पुरण लागतं आपल्याला, नाहीतर कडा तशाच राहतात कधी कधी बघा. तर हे अशा पद्धतीने केल्याने अजिबात म्हणजे सोपी पद्धत आहे ही.
पूर्ण कडेपर्यंत पुरण जाण्याची. तर व्यवस्थित अशा बघा अगदी सर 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 व्यवस्थित पोळ्या लाटल्याही जात होत्या. कणिकसुद्धा सैलसर मळलेली होती.
ते म्हणते तुमचं पॅन कार्ड स्पेलिंग चुकीचं आहे.
एस एच ए झालाय, एच नंतर ए झालाय. देशपांडे, देशपांडे नाही, देशपांडे झालाय.
हे आहे तिथं पण तसं तसंच केलं इथं पण का?
बघू.
ह्याच्यात आहे, पॅन कार्डला झालंय, आधार कार्डला नाही.
त्यामुळे होईना म्हणते तुमचं लिंक त्याला, त्यामुळे नाही, त्या झालाच लिंक नाही तर मागायचं ना.
हा मग करा. हा, मग हे आधी केलं पाहिजे.
तर मला पॅन कार्ड.
तर बघा मिस्टरांच्या पॅन कार्डमध्ये चुकीचं स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे आणि त्यामुळे काय झालेलं आहे, बँकमध्ये आधार कार्ड लिंक नाही आहे असं सांगतायत तुमच्या पॅन कार्डला, ही मिस्टेक असल्यामुळे. तर हे खूप दिवसानंतर कळालेलं आहे, आत्ता मला बँकेमध्ये सांगितलेलं आहे. तर आता पहिल्यांदा ते त्यांना करेक्शन करून घ्यायचं आहे मग आणि मग त्यानंतर ते लिंक करून घ्यायचं आहे. आणि आता आमची काही चूक नसताना सुद्धा आम्हाला तो भुर्दंड भरावा लागणार आहे. जवळजवळ हजार रुपये का अकराशे रुपये काहीतरी दंड असतो आता लिंक करायला, कारण ते लिंक करण्याची जी प्रोसेस होती ती फ्रीमध्ये किंवा अगदी सत्तर ऐंशी रुपयामध्ये दोन वर्षापूर्वी होती, पण आता त्याच प्रोसेसला दंड लावण्यात आलेला आहे, कारण त्यावेळेला केलेलं नाही अशासाठी. पण हे करूनसुद्धा आमची काही चूक नसताना ज्यांनी केलं ज्या कॅफेमध्ये त्यांच्याकडून हे स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे, तो भुर्दंड तरीसुद्धा आता भरावा लागणार आहे. तर म्हणूनच जेव्हा केव्हा आपण असं कॅफेमध्ये असं काय काम करायला जातो आपलं ऑनलाईन, तर त्यावेळेला आपण स्वतः ते चेक केलं पाहिजे. आणि खरंच नाहीतर असे मग भुर्दंड भरावे लागतील, असंच कोणाच्या बाबतीत होऊ नये, त्यामुळे मी हे हा एक अनुभव शेअर केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरत आहेत, व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक करत जावा, त्यामुळे इतर जणांना तो पुढे म्हणजे त्यांच्या स्क्रीनवर दाखवला जातो, तर रिकमेंड केला जातो, त्यासाठी नक्की लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज मी बनवत असते. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी eat healthy, stay healthy, take care and bye.